नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी परभणीतील संविधानाच्या प्रस्ताविकेची प्रकरणी झालेल्या आंदोलनामध्ये परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायालयीन कोठडीतील प्रकरणी आज उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा अंतरिम आदेश चार जुलै रोजी दिला पंधरा डिसेंबर रोजी सोमनाथ सूर्यवंशीच्या पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू हृदय झटक्याने झाल्याचे जाहीर केले होते मात्र सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हृदयविकारानं नव्हे तर पोलिसांच्या मारहाणीत झाल्याचा आरोप करत सोमनाथच्या आईनं उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती आज न्यायालयाने सरकारी पक्षाचे म्हणणे नाकारत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू न्यायालयीन कोठडीतच झाल्याचा मान्य केलं अशी माहिती ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी दिली या प्रकरणी संबंधित पोलिस अधिकारी व अमलदार सात दिवसाच्या आत अंमलदारावर सात दिवसाच्या आत गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत न्यायालयाने आदेश दिल्याची बातमी समजताच परभणीच्या वकिलांनी व नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये पेढे वाट वाटून फटाक्याची के आतिष केली अत्यंत महत्वाचा विजय असा म्हणावा लागेल भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीच्या नुकसानीच्या अनुषंगाने घटना जी काही घडलेली होती तर त्या अनुषंगाने सोमनाथ सूर्यवंशी सारख्या एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याला स्वतःचा जीव गमवावा लागला होता पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा जीव गेलेला होता आज त्याच भारतीय संविधानाच्या चौकटीत बसून सोमनाथ सूर्यवंशीला न्याय माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद औरंगाबाद खंडपीठानं मिळवून दिलेला आहे बाळासाहेब आंबेडकर यांनी स्वतःची बाजू आईने सुद्धा सरकारनं दिलेली मदत नाकारली त्याही सुद्धा ठाम राहिल्या आणि हायकोर्टामध्ये या सर्व बाजूच्या सर्व गोष्टी गंभीरपणे या गोष्टी लढल्या काय वाटतं या अत्यंत महत्वाची गोष्ट या प्रकरणामध्ये सांगावी अशी वाटते ती अशी की माननीय अॅडवोकेट बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयामध्ये चालवलं प्रत्येक तारखेला ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर स्वतः या प्रकरणामध्ये उपस्थित राहून अत्यंत चांगल्या प्रकारची अत्यंत अभ्यासपूर्ण अशा प्रकारची मांडणी माननीय उच्च न्यायालयामध्ये केली आणि माननीय उच्च न्यायालयाला हे स्पष्ट दाखवून दिलं की या प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलिसांच्याच मारहाणीमुळे झालेला आहे सुरुवात ज्यावेळेस झाली न्यायालयीन कोठडीच मृत्यू झाला सोमनाथचा आणि त्याची फॉरेन्सिक तपासणी औरुप यासाठी लोकनेते विजय वापुडे यांनी सुद्धा या प्रकरणाशी फार मोठं त्यांचं योगदान आहे त्यानंतर इथे झालेले स्वातंत्र्यपूर्ण आंदोलन अनेक आंबेडकरी संघटना असतील पक्ष असतील यांनी सुद्धा योगदान आहे काय वाटतं या बाबतीत अत्यंत या प्रकरणामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की केवळ न्यायालयीन लढाईत म्हणून न्यायालयातल्या वकिलांनी कि हा प्रकार हे प्रकरण चालवला असं नाही तरी सर्व समाज घटकांनी सर्व समाजातल्या लोकांनी याला जास्त अगदी महत्व दिलं आणि त्या दृष्टीनं वे, शासनावर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला आणि म्हणून सोमनाथ सूर्यच्या या प्रकरणामध्ये माननीय उच्च न्यायालयानं गुन्हा नोंद करण्याचा आज एक अंतरिम निर्णय दिलेला आहे की झालेलं आंदोलन हे संविधानाची विटंबना झाल्यानंतर झालेला प्रकार होता एक विद्यार्थी आंदोलन होता त्याच्यावर देखील आरोप करण्यात आला होता परंतु या त्याचा ते सांगण्यात झाला अशा या निर्णयामुळे भविष्यामध्ये निश्चितच या निश्चित निश्चित अशा प्रकारच्या पोलिसांवर चपरात बसेल का एकंदर जर पोलिसांचं वर्तन बघितलं त्या काळामधले जे काही व्हिडिओ समाज माध्यमामध्ये प्रसारित केल्या गेले त्यावरून निश्चित सगळ्यांच्याच लक्षात आलेलं आहे की पोलिसांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर केलेला आहे बळाचा नको नको त्या पद्धतीने वापर केलेला आहे अतिरेक केलेला आहे आणि अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये एकूण जवळपास पस्तीस मुलांना निवडून अगदी त्यांना घरून पकडून आणून त्या मुलांना अत्यंत निर्घुणपणे मारहाण केली त्यात अनेकांचे हात पाय मोडले अशा ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पोलिसांवर चक्रा चपराक बसणं हे अत्यंत आवश्यक होतं याचमुळे माननीय उच्च न्यायालयाने ह्या सगळ्या गोष्टीची नोंद घेऊन पोलिसांवर गुन्हा नोंद करण्यासाठी आज निर्देश दिलेले आहेत आजचं जे जजमेंट आहे ते एकदम अतिउत्तम आहे कारण बाळासाहेबांनी ज्या वेळेस मुंबई हायकोर्टामध्ये बहस केली आर्ग्युमेंट केली त्यावेळेस त्यांनी स्वतः सांगितलं की अशा प्रकारच्या कित्येक केसेस आहेत पोलीस कस्टडीचे पेंडिंग आहेत त्याच्या विरुद्ध कोणतीही ॲक्शन घेतली जात नाही तशा प्रकारचा कायदा नाही आहे त्याच्यामुळे बाळासाहेबांनी स्वतः याच्यामध्ये जीव ओतून काम केलेलं आहे आणि त्या सूर्यवंशीला न्याय मिळण्याच्या दृष्टीने त्यांनी न्याय हे कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नाही ती तरतूद असावी या संबंधाने त्यांनी पुढची दिशा ठरवावी आणि यानंतर अशा केसेस होतील त्यांना ही पुढची दिशा बाळासाहेबांनी ठरवून दिली तरुणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत त्या तरुणांच्या संदर्भात मी मोठा प्रश्न आहे आपला वकील संघ तरुणांच्या बाजूने लढत आहे पुढची दिशा कशी असेल सर या निकालाकडे पाहू आता कसं आहे साहेब हे जे आंदोलन झालेलं आहे या जा आंदोलन मध्ये विद्यार्थ्यावर ज्या केसेस झाल्यात त्या केसेस खोट्या आहेत खोट्या पद्धतीनं त्यांची गुंतवणूक करण्यात आली आहे त्यांना सोडवण्याचं काम कायदेशीरपणे आम्ही करत आहोत आता यापासून आपण एक घडा घेऊ शकतो याच्या पुढे कशा पद्धतीनं आपण आपलं नियोजन करायचं आणि कशा पद्धतीनं संप कायदेशीर बाबीत लक्षात ठेवून संप आपला कोणताही असेल निदर्शने असेल त्याच्यामध्ये गाईड लाईन आपण या प्रकरणापासून घेऊ शकतो आणि पुढे त्याप्रमाणे आपण जाऊ शकतो आता राहिला मुलांचं न्यायालयीन लढाई आम्ही आमचे वकील सगळे वकील बांधव एकजुटीने अगोदर पासून या प्रकरणामध्ये आम्ही काम करत आहोत त्यांना कसा न्याय मिळेल कायदेशीर न्याय मिळेल या पद्धतीने आमचे प्रयत्न चालू आहे कोर्टाने कस आहे या अगोदर पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने इथं ट्रीटमेंट दिलेली आहे लोकांना जसं अधा अंदा धुंद दु, तीन दिवस चार दिवस जी कर्फ्यू लागली त्याच्यामध्ये पोलिसांनी घरात घुसून ॲटोची पोडतोड केली जी आहे ते सगळे व्हिडिओ माध्यमातून दिसत आहे पोलिसांनी स्वतः याच्यामध्ये एफ आय आर करायला पाहिजे होता या अगोदर कस्टडी कस्टडीय डेथ झालेला आहे स्वतः पोलिसांनी त्याची नोंद घेऊन त्या स्वतःच्याच बंधूंच्या विरुद्ध त्यांनी एफ आय आर दाखल केलेले आहे त्यांना सस्पेंड केलेले आहे या प्रकरणामध्ये राजकीय दृष्ट्या वरून दबाव आला आणि इथपर्यंत कुणीही दखल घेतलेली नाहीये एवढा प्रकारचा अन्याय झाला आपण लोकशाहीमध्ये जगत आहोत या लोकशाहीमध्ये राहत असताना अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार होणे म्हणजे हे साहजिकच दखल घेण्यासारखं आहे आणि या दखल घेणार त्याची दखल माननीय न्यायालयाने घेतलेली आहे आणि त्या प्र, प्रमाणे आपण पुढे जातो अत्यंत विजयोत्सव दिवस आहे कारण आपल्या सर्वांचे नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी जी रीट दाखल केली होती त्या मुळे आज तुम्हाला सांगतो जे बाबासाहेबांनी कॉन्स्टिट्युशन लिहिलं फादर ऑफ कॉन्स्टिट्युशन म्हणतात त्याच धर्तीवर बाबा आता बाळासाहेबांनी लॉ सेटल केलाय जेव्हा एखादा व्यक्ती पोलीस कस्टडीमध्ये एमसीआर होत असताना जेव्हा डेथ होतो त्यावेळी एखादी प्रोसेस होते ज्युडिशियल इन्क्वायरी होते पण त्याच्यानंतर पुढे काय करायचं याबद्दल कुठेही वाच्यता कायद्यामध्ये नव्हती तर कल बी आंबेडकर थे आज बी आंबेडकर आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे सरकारच्या वतीनं पाहिजे सरकारनं फक्त जे काही प्रोसेस होती ती प्रोसेस फक्त त्यांनी अप टू एक्सटेंट ऑफ म्हणजे सिस्टम पुरती ठेवली त्याच्या पुढे सरकारने कुठला इनिशिएटिव्ह घेतला नाही की बाबा कन्सर्निंग पोलीस ऑफिसर जे होते त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता तिथं आम्ही करणारच आहोत कंप्लेंट आम्ही दाखल केलेले आहेत ते काही चुकणार नाही आणि आज बाळासाहेबांना आम्हाला एवढं बळ दिलंय की आज म्हणजे त्या कंप्लेंट रजिस्टर करण्याचे विदिन सेव्ह सेवन डेज कंप्लेंट रजिस्टर झाली पाहिजे पोलीस स्टेशनला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तपास अधिकारी म्हणून जो आहे एस ऑफिस परभणी यांनी डीवाय एस पी असावा अशी सुद्धा तरतूद केलेली आहे ऑर्डर मध्ये त्यामुळं त्या आम्हाला खूप आनंद झालेला आहे वकील कम्युनिटीला म्हणून आज रोजी आम्ही फटाके वाजून बाबासाहेबांच्या मूर्तीला हार घालून अभिवादन केलेलं आहे आणि हा आनंदोत्सव साजरा करत आहोत थँक्यू गेल्या दोन तीन महिन्याखाली परवणीमध्ये जो घटना घडली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील जे काही घटनेची प्रतिकृती होती त्याच्या प्रोटेस्टमध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा जे पोलिसाच्या अतिमारहाणी म्हणून वैध झाला होता आणि त्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यातील प्रत्येक राजकीय पक्ष तसंच वकील संघटनेने संघर्ष करूनसुद्धा या ठिकाणचं निगरगट्ट असं पोलीस प्रशासन आहे आणि वरीसुद्धा महाराष्ट्र शासन सुद्धा निगरगट्ट आहे अशा कोणत्याही शासनानं दखल घेतली नव्हती परंतु वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम करून स्वतः रीड दाखल करून औरंगाबाद हायकोर्टच्या बेंचमध्ये स्वतः युक्तिवाद करून ही लढाई जिंकलेली आहे आणि आज इतकी मोठी शासनावर चपराक बसलेली आहे त्याची न्यायालयाकडून कि यानंतर प्रत्येक वेळी परभणीचे पोलीस नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक कार्याकृतातले पोलीस विचार करताल की प्रोटेस्ट करत असताना किंवा आंदोलन करत असताना कुणीही निराध व्यक्तींना मारहाण करता येणार नाही अशा पद्धतीचा निकाल जे हायकोर्टाने या ठिकाणी दिलेला आहे त्याचा आनंद उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा परभणी न्यूज